काय बोलतात ए आई शपथ. या बघा अजून मागवा एसी बस. या अशा अवस्था एसी मध्ये
पाहिजे.
बघ कसा काम आहे बघ, अख्खा कालोख, नुसता कालोख. संध्याकाळचे पावणे सहा वाजता काम पच्चीस आहे. पाचलाच कालोख का? पाचला कालोख. चला मित्रांनो, तिकीट्स आलेले आहेत आणि आम्ही आता शालीमार स्टेशनला आहे. क्या बोलते पब्लिक? अच्छा, ऐसा जाने का क्या? दोन नंबरला आहे ना? आम्ही आता आहे शालीमार स्टेशनला आणि इथून दोन नंबरला आमची आता ट्रेन लागणार आहे. तिथून आम्ही डायरेक्टली आता जाऊ जगन्नाथपुरी. Dream comes true. सहा आठची ट्रेन आहे वाटतं, आठ काहीतरी आठ पस्तीसची ट्रेन आहे आणि पोचू आम्ही पाच दहाला असं सांगतात. बघू आता किती लेट होणार किती नाही. ते बारीक पोराचा खेळ चालू नाही बघा. आणि आता वेळ आले सध्या कोलकाताला बाय बाय करायची. सॉरी, कोलकाता नाही, हा कोलकातालाच, कोलकाता बाय बाय करायची वेळ आले. भावांनो, इतके वर्ष मी या गोष्टीची वाट बघत होतो, तो दिवस शेवटी आज आला. आम्ही सध्या आहे जगन्नाथपुरी म्हणजे पुरी रेल्वे स्टेशनला आणि इथे आता दर्शनाला जायची वेळ झाली. म्हणजे आता जाऊ आता हॉटेलवर त्या चेकिंग करू, नंतर दर्शनाला जाऊ. पण हे, हे, पण आज स्वप्नपूर्तीचा दिवस, म्हणजे जी माझी इच्छा होती इतके वेळेपासून की आपण पुरीला जाऊ, आणि पुरीला शेवटी आलो. आधी कोलकाताला गेलेलो, कोलकातामध्ये जास्त फिरलो नाही, पण एकच आतुरता होती का पुरीला जाऊ, शेवटी आलो. आता बघा इकडची वाईब तुम्हाला दाखवतो. बहुतेक जणांना माहिती असेल की जगन्नाथपुरीला काय आहे काय नाही, सगळ्या गोष्टी माहिती असतील, पण ज्यांना माहिती नाही ना त्यांना आज तुम्ही नाही, त्यांना मी आज सगळं दाखवणार आहे. भले डोले माझे असणार पण बघणार तुम्ही. आणि आता सगळं तुम्हाला मी तिथून स्टार्टअप दाखवतो. आजच्या दिवसात आपली सुरुवात झालेली आहे. व्हिडिओ लगेच पटापट सगळे लाईक करा, चॅनल सबस्क्राईब नसेल केलं सबस्क्राईब करा. हा खुशी आहे, बाकी काहीच नाही. दाखवतो सगळं तुम्हाला. सगळी सुरुवात आता पॉझिटिव्ह झालेली आहे. फक्त एवढंच का मी जरा थोडा झोपेमध्ये आहे, म्हणजे झोपच झाली नाही. रात्री मग किती झोपलो?
एक दीड वाजता झोपलो मी रात्री, आवाज वेळ बसलेला आहे, पण हाय मजा आहे. आता काम पच्चीस आहे. ही राणीवशी बॅग आहे ना, तिच्या असं वाटतं कोणची बॉडी आणली अशी काय. मित्रांनो सुप्रभात, गुड मॉर्निंग आणि जय जगन्नाथ.
जय जगन्नाथ.
आणि आज जवळजवळ दोन ते तीन दिवसानंतर आम्हाला असं वाटतं का एकदम मनापासून फ्रेश झालो, कारण की एकदम व्यवस्थित जरा झालो. ही बघा येवी अजूनपर्यंत फ्रेश होता.
आदिवासीच्या माणसाला
ए त्या याला आवाज म्यूट कर ना, कॉपीराईट याचा भूतनाथचा. आम्ही सध्या आहे जगन्नाथपुरीमध्ये, दर्शन जायची वेळ झाले आणि पुन्हा एकदा आवाज तुम्ही बघू शकता ॲज युजल भैयांची खोली आमची रेडी आहे. तर आमचं मंदिर आहे ना इथून अडीच किलोमीटर जवळजवळ लांब आहे. स्टेशन पासून काहीतरी वाटतं सहा किलोमीटर अंतरावर आम्ही आहे आणि मंदिर अडीच किलोमीटर आहे. तर आमचा म्हणजे टूर्सवाल्याने इतकी मोठी चुकी केली नाही, आम्हाला इतके लांब ठेवले, कारण की आमची इच्छा आहे ना अशी की इथं आल्यावर ना तर मंदिराच्या इथं आम्ही तीन दिवस रात थांबणार आहे.
मेन गोष्ट आहे का माहिती का, तो होय जरा येडा.
तीन <laughs> तीन दिवस आम्ही इथं आहे, पण तिन्ही दिवस आम्हाला मंदिरामध्ये जायचंच आहे. सकाळ दुपार संध्याकाळ तिथं थांबायचं आहे आम्हाला, अशी आमची इच्छा आहे मनापासून. कारण की सा तुम्हाला सांगतो ना, माझा स्वप्न होता इथं पुरीला यायचा, तो पूर्ण झाले आज, म्हणून मला तिथं काय पण थांबायचं आहे.
तिथलाच जेवायचा, तिथलाच खावायचा, तिथेच राहायचा.
<laughs> तिथंच जेव्हा जा भाई. मंदिरामध्ये एक खासियत आहे, एक नाही सात गोष्टी आहेत, सात गोष्टी त्या तुम्हाला मी वेळेनुसार सांगेनच, तुम्ही ते ऐका आणि व्हिडिओ अख्खी शेवटपर्यंत बघा, तुम्हाला सगळ्या गोष्टी समजतील.
तिसरे पायरीवर पाय देऊ नका.
हे त्या पण सगळ्या गोष्टी सांगेन, सात गोष्टी आहेत. मी जाम रिसर्च केले गोष्टीला, रिसर्च पण काय बोलता येईल, इतके वर्षापासून पण बघत आले आहो, इतके वर्षापासून मी विचार करत आलो की पुरीला जायचंच आहे आणि शेवटी तो दिवस आलेला आहे. आम्ही कोलकातामध्ये गेलेलो, तिथले आम्ही ते छंगालीला भेटायला जाणार होतो, छंगालीत ना
विसरलो तो ब्लॉग. अच्छा, गाणी कचोरीवाला
हा तो कचोरीवाला, त्याच्या जाणार होतो कचोरी खायला, कारण जाम फेमस आहे ना बरं, जाऊ चला जाऊन येऊ. पण आमच्या बसवाल्याने अजिबात गाडी थांबवली नाही. कुठला मार्केट तो?
काहीतरी होता पण बुरा.
बुरा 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 बाजार. आम्हाला बुरा बाजारला जायचं होता, तिथं ती कचोरी खायची होती आणि अख्खा बाजार फिरायचा होता, पण नाही आमच्या बसवाल्याने थांबवलीच नाही. आमचा अख्खा प्लॅन बोचका गेले. अरे ते काय असं कपडे वाळत टाकले मागं, टावेला चड्ड्या सगळ्या वाळत टाकल्या.
चड्डी भरतो तो बॅगेत मागे. नंतर या त्याला ब्लॉग आहे. नंतर मी अजून एक गोष्ट केलं इथे येऊन बसायची पहिला, ती बी बघ ब्लॉग मध्ये.
दुबईची सारखी परिस्थिती आहे इथं पण, भैयांची खोली बनलेली आहे, पण म्हणजे हॉटेल चांगलं आहे, फक्त एवढं की लांब आहे बस.
वापस
बाकी चला बघत राहा ब्लॉग, जास्त बडबड करत नाही आता. निघू, सस्ता राईस करू, सस्ता राईस पटापट करा, दाबा दाबा बटन दाबा, लाईकचं बटन दाबा. हो माय गॉड, आज का स्पेशल क्या है?
आज का स्पेशल ये है उपमा.
उपमा और शेव.
हाँ.
और ये क्या है? अच्छा रेडी है इकडे स्लाइस.
हाँ हाँ.
नाईस यार नाईस.
तुम्ही नाही खाल्लं वेदांत
भाई काल बोटिंग जायच्या अगोदर कांदे पोहे दिलेले, त्याची तर टेस्ट इतके खास नाही वाटलेली, म्हणजे मी नव्हता खाला पण पोरा सांगता मग बरोबर नव्हता. यो जरा आपण रिव्ह्यू चेक करू, रिव्ह्यू चेक करू, रिव्ह्यू.
उपमा चांगला आहे.
हां थांब ना, चेकिंग चालू आहे सध्या. हे बघ आताच बोललो, जस्ट चेक करतो.
शेवच कोणी खाल्ली?
ये उपमा शेवट करता ना भाई, तूने खाया नहीं क्या कभी?
मिनी बी आऊस आऊस होतो मम्मा.
साउथ में गया नहीं क्या?
बघ एकदा याच्यावर नाना बसलेलं
Review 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 review.
Fresh.
मग खाल्लात नाही, ब्रेड खातो, ब्रेड पण
ನಾನು ನಿಮ್ಮನ್ನು ಕವರ್ ಮಾಡುತ್ತೇನೆ. तुम्हाला बी नाही समजलं, मला बी नाही समजलं.
वर्षान काय वाटतं, कसा वाटला?
जास्त जाम लावला.
जास्त जाम लावला का? भारी आहे उपमा आजचा, एकदम जबरदस्त आहे. चला बाबांनो, निघायची वेळ झाली आणि जवळजवळ तीन वाजता आमचा जेवण खाऊन सगळा झाला आणि आता आम्ही जायला निघलोय बघा. सगळे आम्ही मस्त की मंडळाचे कुर्ते मागवल्यात. आता जाऊ दर्शनाला डायरेक्टली. जवळजवळ चार वाजता तिथं पोहोचू आम्ही, म्हणजे चार नाही लवकर पोहोचू, अडीच किलोमीटर आहे, साडेतीन पर्यंत पोहोचू. आणि मग नंतर पाच वाजता काहीतरी वाटतं पाच ते सहाच्या मध्ये झेंडा वरती न्यायचा, झेंडा चेंज करायचा टायमिंग आहे. आणि नंतर साडेसहा ते सातच्या मध्ये समुद्र आरती आहे, तर ती पण सगळी आपण बघणार, याच्यामध्ये कव्हर करू. चला बघत राहा, आता निघू आपण जायला.
दिसती चेप चेपाचेपी केले. नाना गाडी चालवणार आहे, ड्रायव्हर आहे. बघा,
नाही, मागे बसायला लागेल
एक राऊंड घे, एक राऊंड घे.
एक राऊंड मारून येऊ का?
जागात नाही मागे. सीट नाही.
अख्खी चेपा चेपी.
जय जगन्नाथ.
जय जगन्नाथ. मित्रांनो फायनली आणि फायनली आम्ही फक्त दोनशे मीटर आहे मंदिरापासून. एक्साइटमेंट लेवल आहे ना फुल वाढलेली आहे हल्ली. चाले की मंदिराजवळ पोहोचतो कधी, काय बोलतो ए आई शपथ.
भावांनो, आम्ही येताना मंदिराच्या मागून आलो, पण आल्या क्षणी जी आमची रिॲक्शन होती,
भाई इथल्या बघा सीन बघा.
जो आतापर्यंत आम्ही फक्त सोशल मीडियावर बघितलेला तो सुदर्शन चक्र म्हणजेच नील चक्र आमच्या डोळ्यासमोर होता. चला तर मग सुरुवात करू आजच्या व्हिडिओला आणि सांगतो तुम्हाला की का प्रत्येक हिंदूने इथे यायलाच पाहिजे. गेटमध्ये एंट्री करायच्या अगोदरच तुम्हाला सुदर्शन चक्र दिसेल ना, तिथेच अगोदर हात जोडा आणि बोला जय जगन्नाथ. आतापर्यंत आपण कधी ब्लॉगमध्ये व्हॉइस ओव्हर केला नाही, पण या मंदिराचा व्हॉइस ओव्हर मी करणार आणि या मंदिरामध्ये तुम्ही का यायला पाहिजे तुम्हाला सांगणारच नक्की. जेव्हा तुम्ही मंदिराच्या परिसरात याल तेव्हा तुमची नजर सुदर्शन चक्राकडून हलणार नाही. आणि कितीतरी वर्षापासून माझी इथे यायची इच्छा होती, तर माझा स्वप्नच पूर्ण झाला असं तुम्ही समजा. पुरी शहरामध्ये असणाऱ्या या मंदिरामध्ये प्रभू श्री जगन्नाथ, लहान बहीण सुभद्रा आणि भाऊ बलभद्र अशा तीन लाकडाच्या मूर्त्या आहेत, ज्या की दर बारा वर्षाला बदलल्या जातात. आणि मंदिराच्या मुख्य पुजाऱ्याच्या डोळ्याला पट्टी बांधून प्रभू श्री जगन्नाथांचे हृदय हे जुन्या मूर्तीतून काढून नव्या मूर्तीमध्ये स्थापना केली जाते. आणि तेव्हा पूर्ण पुरी शहराची लाईटी बंद केली जाते, कारण की जो कोणी हा हृदय बघेल आणि त्याला हात लावेल ना, त्या जागेच मृत्यू होईल. हा समोरचा तुम्ही नीलचक्र बघितला ना, तो तुम्ही पुरी शहराच्या कुठल्या पण कान्याकोपऱ्यातून बघा, तुम्हाला तो समोरूनच दिसेल. तो कधी तुम्हाला क्रॉस दिसणार नाही किंवा आडवा दिसणार नाही. हा त्याचा वैशिष्ट्य आहे. या नीलचक्राच्या वर जो तुम्ही झेंडा बघता ना, तो कधी पण तुम्ही बघा, तो हवेच्या दिशेने फिरताना दिसणार, हवेच्या विरुद्ध दिशेने फिरताना दिसेल. इथे सायन्स पण फेल आहे की काय नक्की लॉजिक आहे याच्या मागे.
काही वेळ झाले संध्याकाळचे चार वाजून दहा मिनिटं आणि आता तो झेंडा आहे ना चक्राच्या वरचा, तो चेंज करणार आहे. तर त्या बघायला पुढे चाललो ते बघायला. आम्ही बॅक साईडला होतो, फोटो काढत होतो, आता फ्रंटला चाललो. या या पटकन चला, पटकन चला, पटकन चला, पटकन चला. हे चढल्या वरती का झेंडा घेऊन चढले वरती.
पूजा करते की नाही ते माहित नाही.
हा तुम्ही समोर जो झेंडा बघत आहात ना, तो दर दिवसाला बदलला जातो आणि जर काही कारणास्तव हा झेंडा जर बदलला गेला नाही तर मंदिर अठरा वर्षांसाठी बंद होईल. आणि हा झेंडा रोज संध्याकाळी चार ते पाचच्या दरम्यान बदलला जातो आणि ते बघण्यासाठी लाखोच्या संख्येने भाविक इथे बसलेले असतात. आता हा जो समोर तुम्ही दृश्य बघत आहेत ते पुजारी खालतून वरपर्यंत बिना काही सपोर्ट घेता चढतात आणि दररोज ही प्रक्रिया केली जाते आणि संध्याकाळी चार ते पाचच्या मध्ये हा झेंडा बदलला जातो. या मंदिराची तिसरी गोष्ट म्हणजे अशी की हा मंदिर खूप मोठा आणि विशाल आहे. सकाळ, दुपार, संध्याकाळ तुम्ही कधीही बघा, मंदिराचा जो मेन गुंबद आहे म्हणजे ज्याला माथा देखील मानला जातो, त्याची परछाई कधीही पडत नाही.
भावांनो आता वेळ झाले आतमध्ये दर्शनाला जायची. ते बघा मागे मंदिर आहे आणि आमचे फोन आता जमा होणार आहे, त्यामुळे आम्ही सध्या आता काय ब्लॉग शूट करू शकत नाही. इथेच ज्या लाईन ज्या मोठे जवळजवळ दहा घं- दहा लाखाच्या जास्त पब्लिक आहे, इतकी पब्लिक आहे.
आठ तास लाईन लागतील, आठ तास. व्हीआयपी कोणीच नाही.
तर इथं आम्हाला कमसे कम आठ ते दहा घंटे लागणार लाईनीला.
व्हीआयपी कोणीच नाही.
हा व्हीआयपी काय नाही इथे, एकच व्हीआयपी.
व्हीआयपी एकच दाखव.
जय श्री जगन्नाथ, जय जगन्नाथ.
जय जगन्नाथ.
तर बाकी चला आता मोबाईल लॉकर मध्ये ठेवतो. बाकीचे ब्लॉग तुम्हाला आता मी मंदिरातून आल्याच्या नंतर बघा भेटेल.
A few moments later.
चला पहिलं हे बघा किती वाजता खालती आलो आम्ही, जवळजवळ पावणे अकरा वाजता, पावणे अकराला खाली आलो. सध्या मला चेहरा तुम्हाला दाखवू शकत नाही कारण की सगळे वाट लागली चेहऱ्याची, एकदम साफ जास्त काला पडले. तर त्यामुळे मी तुम्हाला डायरेक्ट आता बेडरूमवरती तिथे रूमवरती जाऊन ना फ्रेश होऊन भेटतो. सध्या तरी फक्त मंदिराचा व्ह्यू बघा तुम्ही, हे सगळं अंगण आहे इकडं. काय काय करतं भावांनो, काल रात्री घरी आलो आणि डायरेक्ट जेवलो ना झोपलो, कारण की कॅपॅसिटी नव्हती काहीच करायची. व्हिडिओ एंड करायला विसरलो रात्री, तुम्हाला काही बोललो पण नाही, डायरेक्टली जाऊन झोपलो कारण की जाम झोप आली ती. आम्हाला चार घंटे लागले लाईनीला, जवळजवळ सहा पाच सव्वा पाचपर्यंत आपण एंट्री केलेली तिथे लाईनीला जायला. आणि मग नंतर तुम्ही बघितलं टायमिंग किती आलो बाहेर ते. कालची ना ते एकादशी होती ना, त्यामुळे सांगतात का गर्दी जास्त होती असा.
तीन तीन ते साडेतीन तास आहे
तीन साडेतीन तास लागले ना, लागले एवढा एवढा टाईम तर लागला, कारण की काल एकादशी होती ना, तर गर्दी खूप जास्त होती.
आरामात.
आणि मग आता आज आज आम्ही चाललो, आज माझं टेम्पल आहे कुठले तरी, ते तुम्हाला भेटतील बघायला ते उद्याच्या ब्लॉगमध्ये. म्हणजे मी आज दुसऱ्या दिवशी रेकॉर्ड करतो म्हणून बोललो तुम्हाला आज, पण उद्याच्या ब्लॉग म्हणजे पुढच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला बघायला भेटेल की आम्ही कुठे कुठे चाललो आणि काय काय करणार ते, म्हणून बघत राहा, लाईक करत राहा. चला निघतो आम्ही जायला आता. नवीन ब्लॉग स्टार्ट होतो आत्ताच इथूनच, तर हा ब्लॉग तुम्ही नक्की शेअर करा सगळ्यांबरोबर. नाही ना आपला डायलॉग. व्हिडिओ आवडले असेल नक्की लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. आपण भेटू अशा अशाच नाही पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.